थोड्या गोण्या तर जमून एकट्याची करीन तसं काही नाही. हा बर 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 चालतंय, ठेवू का मग?
कोणाला बोलत होता वा?
हा
कोणाला बोलत होता?
तू ऐकायचं ना मग नेमकं नुसतं कोणाला बोलत बोलत होता म्हणजे काय?
आली की मग मी ऐकायला.
मग काय झाल्यावर फोन बंद. आधीच यायचं ना.
तर चला भाऊ बहिणींनो, आधीच यायचं. मी विश्वास टाकते तुमच्यावर. आधीच यायचं म्हणजे माझ्या विश्वास ठेवलेल्याच ही करता काय? गुपित गुपित बाता हाणता.
अरे मग फोन चालू आहे तोपर्यंत यायचं ना तो मग. हे काय माय संशय बिंशी किती का काय तू
बघा हा ना आमच्या टाळक्यात
खाऊ का गोळी मग ते
गोळी नका खाऊ, गुलकंद हे आणा. त्या गोळ्यांची नका सवय लावून घेऊ शरीराला. एकतर तुमचं शरीर हाय आपलं नाजूक हलकं, कशाला गोळ्या डोळ्या खाता. तर भाऊ बहिणीनं आज मस्तपैकी अं, दाजीला डबा बनवून दिलाय मी वालाच्या शेंगा चपात्या. दाजीने डबा बांधलाय फडक्यात. आणि तुमच्या दाजीला एक डबा धार्जिन नाही बघा, म्हणजे कसा माहितीये का, जिकडं कामावर नेल ना तिकडचाच डबा होतोय तो. आता आल्यात गमून
आता त्याच गोळ्या दिल्यात काय लागा याने
मग कोणच्या वेगळ्या ते.
मेडिकल वरून जाऊ काय मला वाटतं का मग त्याला म्हणलं त्याच गोळ्या दिल्या जरा काहीतरी बदल देईन, दुसरी बाटली पिटली असली तर ना ते ह्याची जातोच मी.
अव काही गरज नाही गोळ्या खायची, फक्त एक काम करा, रोज दही ते परत ती एक आलती बघा कमेंट, गुलकंद ही खायचा, ताक प्यायचं, उष्णता बाहेर उष्णता सारखी पदार्थ खायची नाही तर कवा कळायचं म्हातारं झाला की निम वय झालं.
तेव्हा का अंगदुखीच्या गोळ्या म्हणजे पाकिट संघ कसं काही नाही हो.
हा बरं माझ्यासारखं केलं.
त्या पहिल्या गोळ्या दोन चार गोळ्या आणल्या होत्या, त्यातल्या एक गोळी राहिली.
आता तुम्ही म्हणताय दुकानकरी हो का, प्रत्येक जण काम करणारा सुद्धा दुकानकरी आहे.
पण मी म्हणलं हे बदल काय
काय म्हणते ती, काम कर काम कर मग तुला दुकान यायचं मला म्हणते ती. आता ही काम करणार आहे ह्याचं बी दुखतंय, न काम करणार आहे त्याचं बी दुखतंय, काय करायचं सांगा.
नाही नाही आता गोळ्या मी बदलतो तिथं जाऊन जाऊन दे मला होईन इकडून जायला. गोळ्या बदलू मग कशाला पाकिट माघार देतो त्याला
केवढ्याच होतं ते,
पंचावन्न रुपयाची
कशाला पाकिट पाहिजे ती?
ती गुलकंदाची बाटली देईन म्हणजे त्या जागे मला आहे का नाही. त्याच गोळ्या आहेत म्हणून का यार.
तर शिवण्या गेली रात्री डोळं चोळ डोळं चोळ सहलीला. बापाने आंघोळ सुद्धा करू दे ना बाप, म्हणजे म्हणलं आता काय तशीच लावतो काय बाप कोणास ठाऊक.
गोळी खातो का?
शिवण्या नेमकी तिला अडीच वाजता नेऊन सोडायचं होतं आणि त्याच टायमाला शिवण्याला बाप उठवाय गेलेला, म्हणजे झोपेतनं उठवून तशीच नेऊन सोडायची होती का काय कोणास ठाऊक. काय बाई. आणि तुम्हाला सांगते दाजी निघाल्या तुमचं कामाला, मस्तपैकी जेवण फिवण केलं. आता वालाच्या शेंगा चपात्या केल्या खायला. ते खारी खोबरं तर फोडलं बी नाही मी आहो, खाय खो खारका
काय पेशंटच नाही.
ते काय रात्री आणलं होतं ते काजू बदाम खारी खोबरं ते आणलंय, पण ते काय फोडलंच नाही म्या. माझ्या ध्यानात आता ती बघितल्यावर आलंय, डोकं एक जाग्यावर राहत नाही ना. तर चपात्या केल्या मस्तपैकी, जेवण केलं भाऊ बहिणीनं, आताच मी पण केलं. काय कालव कालवण वालाच्या शेंगा. दाजीनं तुमच्या इथं पीठ त्यांना म्हणलं होतं फ्रीजमध्ये ठेवा, थोडं पीठ ठेवलं राहिलं.
अरे पोरी आल्या सध्या सध्या
अहो पण त्याच्या झाकाय नको वय, निम अर्ध केलंय मी, जसं मला होईल तसं. एवढ्या ह्याच्यात माझं कसं झालंय माहितीये का, बघा उभा राहिलं तरी गळाटा होतो. आता काल ह्या टायमाला तर घरी आली होती दवाखान्यात मी, म्हणजे ह्याच्या आधीच आली होती भाऊ बहिणींना, तरी नाही हा तिथून निघाली होती मी सव्वा सात सव्वा सात पावणे आठ वाजता निघाली असेल, इथं पावणे दहा वाजता पोहोचली होती मी काल.
सगळं रेडी झालेलं आहे आपलं, रेडी झाले सगळं.
हा अहो पण पीठ नाही, काय आणायचं धान्य धुन्य ती कोण आणायचं आता.
मग आता कामावर निघालाय तू, कामावर निघायच्या टायमिंगला मला सांगते.
मग मी सकाळपासून तुम्हाला सांगितलं या, आता तुम्ही जाचाल हाटेलात खाचाल, आम्ही काय खायचं.
सांगितले सकाळी
एक तर आम्ही कधीच्या काळी हाटेलात खाल्लेलं बी काय काय लोकांना तर बघू वाटत नाही, लईच अवघड आहे बाय.
तिकडं कुलूप लावलं ते.
ती गहू कसला आहे तर ती तिथं जी गहू आहे तर ती चांगलं आहे का गहू बघा बरं. ती कुपनाचं म्हणजे नीट करा, ह्याला कुरडायाला भिजाय टाकाय, कुरडाया ही कराव्या म्हणलं. कसला आहे तर गेल्या वर्षी त्या मसाल्यामुळं नव्हत्या कुरडया केल्या मी, म्हणलं ह्या वर्षी कराव्या त्या कुरडया. आता कडक उन्हाळा चालू झाला. हाय का गहू? असू द्या की मग, ती चांगलं असलं तर ती गोणी आणा इकडं, थोडं थोडं नीट करून आहे ना भिजाय टाकावं लागते गहू.
लगेच नीट करणार आहे का?
हा उली उली आपलं थोडं थोडं, नाही तर राहू द्या राहू द्या राहू द्या आनंद मी परत. चिक जुन्या गव्हाचा चांगला पडतो, नवीन गव्हाचा चिक पडत नाही. मग आता नाही, आता दवाखान्यातनं जाऊन आल्या माझ्या मनाने भिजाय टाकावं तर गहू.
झाडांना पाणी देशील का जरा?
आ
झाडांना पाणी.
दिन की दिन ना झाडांना पाणी.
सुकल्यावर झाली जरा.
मग उन्हाने मस्त कालच दिलं होतं की तरी पण सुकल्यावानी होत्यात. मग काय करायचं आता ऊन तसली ते मी बघी बागांना बघितलं होतं कागद बांधलेलं, तशी कागद बांधा त्याला वरून, म्हणजे सुकायचं नाही तर. काय काय घेतलं दाजी? ती दाजीचं एक बरं आहे तुमच्या आपलं सगळं सामान सगळं संगत वागावते. ठीक आहे, आणलं सुतेर. आता थंड आहे का? आता सांगा बरं तुम्ही, थंड आहे का?
हे तिथं काय आहे माहिती का, न्यायचं का उशाला आपलं संध्याकाळी झोपताना ना उशाला असं घ्यायचं झोपताना, उशी म्हणून न्यायचं, हे बाकीचं काहीच काम नाही यायचं संध्याकाळी.
असं नका मग डोकं नीट फास्ट आहे का उशी म्हणून.
ह्या आता तिथं काय होतं, बाहेर झोपतोच ना सध्याच्या पटांगणात.
हम्म हम्म हा बराबर बराबर, उशाला नसल्यावर झोप येत नाही बराबर. तर भाऊ बहिणीनं माझं तर झालं जेवण हो का, मस्तपैकी मी खाल्ल्या आता गोळ्याही खाल्ल्या, जेवण केलं. आता तुमचं दाजी निघाल्यात कामावर. बसलं
तयारी केली आपण सगळे निघायची
आता काय फक्त गाडीला किक हाणायची आणि फुरफुर करत जायचं.
आणि जायचे. हम्म हम्म
हा
आता कपडे घे, कपडे सगळे फाटून चालले आहेत दाजीची.
आता मस्त कामाला जाताय की कामा धंद्याला आणायचं दाना दाना काम केलेल्या पगारीचं कापडाचं.
जातोय कामाला पण काय हे पॅन्ट बी का कामातून दिली फाटली.
ह्या ज्या टायमाला मीच घेतली होती, पडला होता तुम्ही तवा बरमुड पॅन्ट. उलट मलाच गावन घ्या, मी डोबळ पडलेलं गावन घालते. हा नवऱ्याचं कर्तव्य आहे कपडे घ्यायचे बायकोला, बायकोच नाही नवऱ्याला सारखंच घ्यायचं.
हम्म. पगार तुझ्या हातात देतोय म्हणलं तुझंच काम आहे घ्यायचं, जायचं आणि घ्यायचं.
मग ही तुमची लेकरं बाळ सांभाळायलाच पुराणा तुमचा, त्याला मी काय करू? हा हा
ते आहे बरोबर तुझं, पण आता काय करू
मग मग हे आधीच कळायला पाहिजे होतं पुढच्या जीवनात आपल्या असं होणार आहे. तर आपण आधीच नोकरी पाणी चांगलं चांगलं शिक्षण घ्यायचं, एखाद्या माता माऊलीचं कशाला बरं जीवनाचं वाटोळ करायचं. हा आमच्यासारख्या
आता.
गरिबडीचं.
काय तुझं वाटोळ झालंय तुझं रे?
हा
काय वाटोळ झालं तुझं?
न त्रास म्हण, मग तिला चिंता राहतेच का नाही, चिंता घोर की बाबा कसं कसं करावं, काय काय करावं. हा लेख मातीचं, हा एखाद्या लेख मातीचं कशाला बरं वाटोळ करावं. हा नाही तर सरळ नव्हतं आपण नोकरी पाण्याला तर सरळ भगवा झेंडा घेऊन हिंडला असतं तरी काय कोणी नावं ठेवली असती होय. म्हणली असती बाबा लोक गेलाय देवा धर्माच्या ह्याच्यात.
हा पण आता चांगलं व्यवस्थित चाललंय ना? आता काय दुखत आहे तुझं पुढं?
हात दुखतोय माझा, कोण दाबत नाही, काय करत नाही. तेलाची बाटली संपली, तेलाची बाटली संपली माझी.
उगं मागचं उकरून काढायचं.
हा
जा आता कसं आहे, दवाखान्यात गेली तसं जायचं सकाळ लवकर उठून.
म्हणजे नवरा मला म्हणतोय की तुझी तू दवाखान्यात जा तिकडं राहुरीला आणि ये उपचार घेऊन. आता तुम्ही सांगा, पेशंट कुठं गाडी चालवून दवाखान्यात गेलेला बघितलाय का तुम्ही? पेशंटला धरायला
पेशंट बरं दवा नाही, पेशंट बरं इळूस घाटात गेलं दवाखान्यात.
अहो ती पेशंट होत पण दुसऱ्या पेशंटला बघाय गेलं होतं. पण ज्या वेळेस स्वतः पेशंटला दवाखान्यात जायचं असतं त्यावेळेस पेशंट जात नाही, पेशंटला न्यायला दुसरा माणूस असतो.
तसंच म्हणून जायचं जात.
हा
आता आम्ही काय आजारी पडलो, आम्ही आता मा मी पडलो होतो, ऍक्सिडेंट झाला होता, मी स्वतःच गेलतो.
पण ती दादाचे वडील होत की माग तुम्हाला पुढं गाडी चालवाय.
आपण मागं बसून तर व्हिडिओ काढत गेलो ना.
असं तर तुम्ही असं तर नव्हतं ना एवढं लागलेलं, असं तर गाडी चालवून नव्हता ना तुम्ही गेला.
आपण ते
मग अव तसं नसतं, पेशंटला न्यायला एक मी स्पेशल माणूसच असत माहितीये का? मग भलं ती टामाटामा बोलणार का पेशंट असं ना.
कळलं का? कधी कळायचं तुमच्या दाजीला सांगा जरा समजून दोन गोष्टी. आणि हो, कामावून सुट्टी झाल्यावर डायरेक्ट घराचा रस्ता धरायचा.
नाही नाही, तिकडे जाणार आहे डोंगराच्या कडेकडे असा नीट वर.
उन्हाळा आहे, डोंगराच्या कडेने डोंगर तापला तर हवा टाईट होईल. जा नाही तर बघावं लागल मग मला.
हम्म.
काय हो, लय टरकत्यात दाजी तुमचं मला टरकता ना
हे? काय टरकायचं काम आहे
असं?
मग?
खरंच टरकत नाही का? खरंच खरंच तुम्हाला आठवतं का शाळेत होता तेव्हा कधी म्हणला का एवढ्या मिरच्या खाशील का, एवढ्या मिरच्या खाशील का, वाघाला भीशील का? तर नाही नाही म्हणायचं ना, असं असं केलं असं करायचं. चला भाऊ बहिणीनो, चालल्यात निघाल्यात दाजी कामाला. आणि आता माझं काय आहे, मी झाली निवांत. नवरा कामाला लागल्यापासून जीवाची आयुष करते मी, भरपूर असं निवांत आराम करते, झोपते, आयतं जेवण खाते, मला काही त्रास नसतो वगैरे. मी सांगून ठेवते. कशाला मी एखाद्याचं खाऊन काय म्हणतात नकटीच्या अनामी वात नसते. नवरा पण माझी भरपूर अशी काळजी घेतो आणि ती घेतलीच पाहिजे. ती प्रत्येक नवऱ्याने आपल्या बायकोची काळजी घेतलीच पाहिजे. पाहिजे का नाही?
पाहिजे ना,
हा
खाटं झोपून राहिल्या पाहिजे.
हा, खाटं झोपून राहिल्या पाहिजे.
आयतच्या हातात आयत सगळं जेवणच्या.
आयताच्या आयत जेवणाचं ताट, ती कुठल्या तरी जन्माचं पुण्य असेल हो माझं.
हा नाही नाही बरोबर आहे.
हा
नाही नाही खरंच पुण्य असणार आहे.
मग मग काहीतरी पाप केलं असेल मग.
आम्ही कुठंतरी बा- मागच्या जन्मी मला वाटतं अशी ब- पाप केलं असं ना, अशी बायको मिळावं म्हणून काहीतरी व- आमच्याकडून चुकलं असेल.
म्हणजे बायको चांगली नाही भेटली का तुम्हाला?
हा, मग सेवा करायची म्हणल्यानंतर उगा आमची सेवा करायची तर
म्हणजे चुकलं चुकलं म्हणून. अव ती काय म्हणतात का नाही, ह्या हाताने करायचं आणि ह्या हाताने फेडायचं. तसं तुम्ही माझ्या बरोबरच काहीतरी मागल्या जन्मात आहे ना वाईट वागला असाल, माझ्याकडून लय काम करून घेतलं असेल, असं काहीतरी झालेलं असेल. चालतं ना?
काय माहिती देवा.
सात जन्म कितवा जन्म आहे देवाला इतरा तप घाला इतरा देवाला, भैया बायको बरं माझा कितवा जन्म आहे. सात जन्म सात निभाने का वादा किया था, कितवा जन्म है मैं फेड करता है मैं देख.
ते देव तर मला म्हणतोय पहिलाच जन्म आहे.
पाहिलाच आहे वय
सात जन्म कावा तुमचं हे पहिल्या जन्मी पटाना तर सात जन्म कावा पटायचं म्हणे.
पटत नाही वय.
नाही पहिलं रे, आता जाऊ दे.
बरं निघू का मग आता मी काय?
होय होय, जा दमान जावा.
ऊन लागत मरणाचं.
आज सोमवार आहे बा, महादेवाचा वार आपल्या भोलेनाथाचा. भावा बहिणींनो, आज सोमवार हे भोलेनाथ का वार है. सोमवारी आपले मस्तपैकी अशी महादेवाची गाणी फिणी लावून निवांत आराम करत होती. पण तुमचे दाजी आहे ना, चहा फी घेऊन येतात मला. तसं काय नाही, दाजी नाही टेन्शन देत आता मला. मस्त काम हे करत्यात, राहत्यात निवांत. काय या- एका बायको म्हणजे न- कुठल्या बी बायकोला नवऱ्याकडून अपेक्षाच काय असती की आपल्या नवऱ्याने चांगलं काम करावं, लेकरा बाळांवर लक्ष द्यावं, होड्या होड्या करू नये, होड्या होड्या फिरू नये.
हम्म.
हा, हेच असतं ना. अजून काय पाहिजे?
काय नाही पाहिजे.
हा, आणि बायको जेव्हा बडबड करायला लागेल तेव्हा गपचूप नवऱ्याने बसावं. कुठल्या बी बायकोची अपेक्षा काय असते?
अपेक्षा असते ना खाली म्हणून मुंडकं घालून.
काय असते अपेक्षा? जेव्हा बायको रागात असेल तेव्हा नवऱ्याने गप गुल्या मांजरावाने आपलं गप बसावं.
हम्म.
अशी असते अपेक्षा. असते का नाही भाऊ बहिणी?
हम्म.
हा, मग सांगा बरं, काय चुकीचं आहे बरं ह्यात? बरं असू द्या, चालल्यात दाजी कामाला निघाल्यात. नाही तर ती काय मनफिरी काम आहे, पिशवी ठेवल घरात, जाऊन बसल घरात.
झोप आहे.
त्यापेक्षा आपलं नाही बाई, आलंय चांगलं आहे तुमचं दाजी, करत्यात काम धंदा करू द्या. मग काय तर. मला खरंच गावन आणा दोन एक दोन गावन आणा.
हम्म.
खोटं नाही सांगत मी.
बरं आहे ना.
हे गावन फाटल्यात आहे माझं, मी तसेच घालते. मस्त माझ्याच हातात सगळं आहे, पण मीच काय घेत नाही स्वतःच्या जीवाला. गावान सावान पहिले तर घेत नव्हते, आता तरी घेते का नाही?
हम्म.
जावा की मग कामाला.
जायचंय ना.